चोपडा नगर परिषदेच्या पंधरा प्रभागांमधील चौऱ्याहत्तर केंद्रांवरील मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन्स या नगर परिषदेच्या जुन्या बिल्डिंगमध्ये स्ट्रॉंग रूम करण्यात आलेले आहे. न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार नगर परिषदेच्या मतदान झालेल्या मतदानाचं मतमोजणी ही एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्यानं प्रशासनाला आता वीस डिसेंबर पर्यंत ईव्हीएम मशीन सांभाळावे लागणार आहेत. चोपडा नगर परिषदेच्या जुन्या बिल्डिंगमध्ये ईव्हीएम मशीन हे स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात आले. त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, संपूर्ण बिल्डिंगला बॅरिगेटिंग देखील करण्यात आली आहे. पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी तसेच विविध विभागांचे अधिकारी यांचे आठ आठ तासांची ड्युटी ही या ठिकाणी लावण्यात आली आहे. या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर राजकीय पक्षाचे पदाधिकारी किंवा उमेदवार यांना स्ट्रॉंग रूम पाहण्यासाठी व्यवस्था देखील करण्यात आली आहे. संपूर्ण स्ट्रॉंग रूम बिल्डिंगच्या परिसरामध्ये बंदोबस्त लावण्यात आला असून स्ट्रॉंग रूमची सुरक्षा ही तहसीलदार चोपडा यांच्या निरीक्षणाखाली असल्याचं सहाय्यक निवडणूक अधिकारी रामनिवास झवर यांनी यावेळी सांगितलं आहे.
सर, नगरपालिकेचं म निवडणुकीचं काल मतदान झालं आणि या स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम मशीन ठेवण्यात आलेलं आहे, तर एकवीस डिसेंबरपर्यंत आपल्याला ते सांभाळायचं आहे. सुरक्षा यंत्रणा कशी आहे त्या ठिकाणी?
नमस्कार. स्ट्रॉंग रूममध्ये आपल्याकडे सर्व मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या ठेवण्यात आलेले आहेत. तिथे सी सी टी व्हीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेरचं जे प्रिमायसेस आहे स्ट्रॉंग रूमच्या बाहेरचं, ते पूर्णपणे सी सी टी व्हीने सुरक्षित आहे. त्याचबरोबर तिथं दुहेरी अशी बॅरिकेटिंग असणार आहे. पोलीस यंत्रणा सोबत आहे आणि या ठिकाणची जी तिथं एक प्रशासनातला एक अधिकारी तिथं सातत्यानं ह्याच्यावर राहणार आहे, निगराणीवर राहणार आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचा अधिकारी देखील त्या ठिकाणी राहणार आहे, पी एस आय दर्जाचा. आणि हे सर्व तहसीलदार चोपडा यांच्या नियंत्रणाखाली राहणार आहे.
सर, हे जे राजकीय पक्षाचे जे प पदाधिकारी किंवा उमेदवार हे जर त्यांना काही संशय असेल तर त्या या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर येऊ शकता, राहू शकता?
हो, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आपण त्यांच्यासाठी प्रतिनिधी किंवा उमेदवार स्वतः येऊन पाहणी करू शकतील, दिवसभर थांबू शकतील, अशा पद्धतीनं व्यवस्था केलेली आहे. त्यांना तिथे सात सातत्यानं निगराणी करायची आहे, ते पाहू शकतात. पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सर, हे जे स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी जे अधिकारी आहे यांची ड्युटी कशी लावण्यात आली?
स्ट्रॉंग रूममध्ये जे शहरातील इतर सर्व ऑफिसेसचे अधिकारी तसंच नगर परिषद अधिकारी यांच्या आठ आठ तासाच्या याप्रमाणे ड्युटीज लावण्यात आलेल्या आहेत आणि या ड्युटीज पूर्णपणे एक वीस तारखेपर्यंत आहेत.